नमस्कार, स्वागत आहे आपलं Divine Gyan या आध्यात्मिक चॅनेलमध्ये. या आध्यात्मिक चॅनेलमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत आपले दुकानगाळे भाड्याने का जात नाहीत व त्यावरती वास्तूप्रमाणे काही उपाय आहेत का? हो, तर ते उपायही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप वेळ झाला दुकान कोणी घेत नाही, रोज लोक विचारतात पण काहीच ठरत नाही. यामागे वास्तूची नकारात्मक ऊर्जा कारणीभूत असू शकते. तर चला आपण जाणून घेऊया उपाय काय आहेत ते. पण त्याआधी आपल्या Divine Gyan या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की शेअर करा. उपाय एक, दुकानाच्या मुख्य दरवाजावरती तुम्ही ओम स्वस्तिक किंवा ओम कुबेराय नमः असं हळदीने किंवा लाल रंगाने लिहा. पण हे लिहिल्यानंतर त्यावरती गंध लावा, आणखीन त्यावरती फुलेही वाहा. हे प्रत्येक गुरुवारी तुम्ही करायचं आहे. जो दुकानगाळा जात नाही भाड्याने त्या दुकानाच्या दरवाजावरती हा उपाय तुम्ही करा प्रत्येक गुरुवारी. उपाय नंबर दोन, एका लाल कापडामध्ये पाच साबुदाण्याच्या गोळ्या, पाच तांदळाचे दाणे आणि एक सुपारी ठेवा. त्याची एक पोटली तयार करा, म्हणजे एक छोटी पोटली तयार होईल. ती बांधा व ती दुकानाच्या दरवाजाच्या आतल्या बाजूला ही पोटली बांधा. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे उपाय करताना अगदी विश्वासाने या गोष्टी तुम्ही करा तरच ते तुम्हाला चांगला रिझल्ट देतील. ही टोपली तुम्ही प्रत्येक गुरुवारी बदलायची आहे, म्हणजे प्रत्येक गुरुवारी हे सर्व तुम्ही करणं गरजेचं आहे. उपाय नंबर तीन, एक ग्लास पाणी घ्या. त्या पाण्यामध्ये गंगाजल मिळतं आपल्याला, ते कुठेही अवेलेबल आहे मार्केटमध्ये, तुम्ही घेऊ शकता. हे गंगाजल थोडंसं पाण्यामध्ये ओता व हे पाणी दुकानाचा जो मुख्य दरवाजा आहे, म्हणजे जे गाळे किंवा जो गाळा आहे दुकान गाळा, जो कोणी भाड्याने घेत नाही किंवा तटून आहेत कामं, त्या दरवाजावरती म्हणजेच त्या गाळ्याच्या दरवाजावरती तुम्ही हे पाणी शिंपडायचं आहे. कोणतं तर पाण्यामध्ये थोडं गंगाजल मिक्स करून ते मुख्य दरवाजाच्या जवळ शिंपडा किंवा पाण्यामध्ये लवंग पाच घ्या, ते पाण्यामध्ये मिक्स करा व त्याचं जे मिश्रण केल्यानंतरचं जे पाणी येतं ते पाणी मुख्य दरवाजावरती शिंपडा. त्यामुळे काय होणार आहे तर तुमच्या दुकानावरती जर कोणती नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नकारात्मक ऊर्जा कमी होईल.
व तुमचे अडथळे सर्व दूर होतील. उपाय नंबर चार, दुकानामध्ये दुकानाची उत्तर दिशा कोणती येते ते पहा व त्या उत्तर दिशेमध्ये आरसा लावा. उत्तर ही दिशा कुबेराची दिशा आहे, त्यामुळे समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. त्यामुळे दुकानगाळ्याच्या उत्तर दिशेमध्ये आरसा लावा. हाही उपाय तुम्ही करू शकता. उपाय नंबर पाच, दररोज संध्याकाळी न चुकता हे करा. कापूर आणखीन लोबान. काय करायचं आहे तर कापूर आणखीन लोबान याचा धूप तुम्ही दररोज संध्याकाळी दुकानामध्ये चारही दिशाने द्या. म्हणजेच काय करा, कापूर लावा किंवा लोबान लावा, आणखीन ते दररोज संध्याकाळी तुम्हाला पूर्ण दुकानामध्ये त्याची धूप पसरवायचा आहे. आणि काय होणार आहे तर नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होणार आहे. तुमच्या दुकानावरती किंवा घरावरती काही संकट असेल तर ते सर्व या उपायाने दूर हो-, होतील. त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करा व तुमचे जे अडथळे आहेत ते सर्व दूर होतील. या उपायामुळे दुकानातील वातावरण ही अगदी पवित्र होईल व सकारात्मक ऊर्जेला मार्ग मोकळा होतो व सकारात्मक ऊर्जा दुकानामध्ये पूर्णपणे होईल. त्यामुळे दररोज संध्याकाळी हा उपाय करा. संध्याकाळी सातच्या आसपास नक्की हा उपाय करा. हे पाच उपाय तुम्ही नक्की करा. पाचपैकी कोणताही उपाय तुम्ही एक करा, पण कंटिन्यू हा उपाय होऊ दे लवकरात लवकर. पण हे करताना अगदी विश्वासाने या गोष्टी करा, लवकरात लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त काही उपाय आहे का? तर या व्यतिरिक्त मी एक मंत्रही तुम्हाला देतो, जो तुमचे दुकानगाळे भाड्याने जाण्यासाठी तुम्हाला मार्ग मोकळा करेल. या मंत्राचं चांटिंग तुम्ही न चुकता रोज करा. घरातील प्रमुख व्यक्ती जी आहे त्यांनी केलं तर सर्वात उत्तम रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. मंत्र कोणता आहे तर ओम श्रीम क्लीम नमः कुबेराय भैरवाय नमः. हा मंत्र डेली न चुकता एकशे आठ वेळेला तुम्ही म्हणा, तुम्हाला त्याचे खूप खूप चांगले रिझल्ट्स येतील. मंत्रांमध्ये खूप म्हणजे खूप एनर्जी असते, ताकद आहे ती तुम्ही फील करा. तसेच मंत्रांनी फक्त आपल्याला या सर्व गोष्टी मिळू शकतात, यावरतीही विश्वास, काही लोकांचा यावरती विश्वास नाही, पण या गोष्टी सत्य आहेत, तुम्ही करा, त्यानंतरच तुम्हाला सत्य काय आहे ते लक्षात येईल. हे उपाय तुम्ही करा.
तुमचे दुकान लवकरात लवकर योग्य त्या भाडेकरूला मिळेल. म्हणजेच तुमच्या दुकानासाठी योग्य तो भाडेकरूही येईल. विश्वास ठेवा आणि सकारात्मकतेने पावलं उचला. अशाच मार्गदर्शनासाठी Divine Gyan या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.